आध्यात्मिक क्षेत्रात अग्रेसर असलेलं Sant nirankari mission तितकंच मानवमात्राच्या सेवेसाठी देखील अग्रेसर आहे. याचाच प्रत्यय पुन्हा एकदा आला आहे. पालघर जिल्ह्यात बांधण्यात आलेल्या तिसऱ्या नाला बंधाऱ्याचं लोकार्पण आज करण्यात आलं आहे. संत निरंकारी मंडळाचे महासचिव सुखदेव सिंहजी यांच्या हस्ते या बंधाऱ्याचं लोकार्पण करण्यात आलं. यावेळी हजारोंच्या संख्येने nirankari भाविक उपस्थित होते. संत nirankari चॅरिटेबल फाउंडेशनच्या माध्यमातून येथील डहाणू तालुक्यातील सायवन परिसरात फाउंडेशनच्या वतीने आतापर्यंत 3 बंधारे बांधले आहेत. बंधाऱ्यांमुळे सर्व ऋतूत पाणी मुबलक उपलब्ध होत आहे. त्यामुळे इथल्या नागरिकांचं उपजीविकेसाठी होणारं स्थलांतरण बऱ्या प्रमाणात थांबलं आहे. तसंच या बंधाऱ्याच्या पाण्यामुळे रोजगार व शेती करण्याची संधी इथल्या नागरिकांना प्राप्त होते. त्यामुळे खऱ्या अर्थाने संत nirankari चॅरिटेबल फाउंडेशनच्या माध्यमातून राबवण्यात येणारी जलसंरक्षण व जलसंवर्धनाची ही योजना नागरिकांच्या कामी येत असल्याचं चित्र आहे.
हमारे मिशन का मेन मोटिव ही है कि मानव को मानव जो है प्यार करे। जो संदेश गुरु सतगुरु दे रहे हैं, हमारा जो मकसद एक ही है कि आत्मा को परमात्मा के साथ मानस जन्म में ही मिलाया जा सकता है। मानव जो भटक गया है, जो मेन मकसद है उससे हटकर वो सोचता है, माया के पीछे भाग रहा है। आज भी आपने देखा ये तीसरा प्रोजेक्ट आज चालू किया जा रहा है। ये हमारे मिशन का ही एक <clears throat> संस्था है, संत nirankari चैरिटेबल जो है, उसके माध्यम से ही सनातन पुरातन से ब्लड डोनेशन कैंप लगाए जाते हैं, सफाई अभियान किया जाता है। और सतगुरु बाबा देव सिंह जी ने शुरुआत की थी <clears throat> कि इस दिन आप सभी ने अपने घरों की, हॉस्पिटलों की और जहाँ भी अब रेलवे स्टेशनों की आपने सफाई करनी है। और आज के दिन ही ब्लड डोनेशन कैंप लगाए जाते हैं। आज भी 23 फरवरी को सारी दुनिया में आज का दिन इसी से वही है जहाँ हम सतगुरु बाबा जी का जन्मदिन मनाते हैं, वहाँ उनके दिए हुए सिद्धांत के ऊपर भी चलने की कोशिश करते हैं। आज <clears throat> आई कैंप भी लग रहे हैं बॉम्बे में, सफाई अभियान भी हो रहा है और ब्लड डोनेशन कैंप भी लग रहे हैं।
आज झालेल्या विशेष कार्यक्रमात महासचिव सुखदेव सिंहजी यांनी इथल्या तिन्ही बंधाऱ्यांची पाहणी केली. यावेळी स्थानिक nirankari भक्तगणांनी येथील पारंपरिक व लोकप्रिय तारपा नृत्य सादर करून उपस्थित मान्यवरांचं स्वागत केलं.
फाउंडेशनच्या वतीने बांधण्यात आलेल्या गिर्रेपाडा येथील पहिल्या बंधाऱ्याची पाहणी सुखदेव सिंहजी यांनी केली. या बंधाऱ्याचं लोकार्पण फेब्रुवारी 2019 साली बिंदिया छाबराजी यांच्या हस्ते झालं होतं. या बंधाऱ्याची पाहणी केल्यानंतर जमलेल्या nirankari भक्तगणांना आशीर्वाद देत कासाचा उतार येथील दुसऱ्या बंधाऱ्याची देखील पाहणी सुखदेवजी यांनी केली. येथेही तारपा नृत्य सादर करत भाविकांनी त्यांचं स्वागत केलं. या बंधाऱ्याचं लोकार्पण ब्रिगेडियर PS Chimaji यांच्या हस्ते 21 फेब्रुवारी 2021 मध्ये करण्यात आलं होतं. या सर्व बंधाऱ्यांची पाहणी केल्यानंतर घुलुमपाडा येथे हजारोंच्या संख्येने उपस्थित असणाऱ्या nirankari भाविकांसमोर तिसऱ्या सिमेंट बंधाऱ्याचं लोकार्पण सुखदेव सिंहजी यांच्या हस्ते झालं. यावेळी झोनल प्रमुख जनार्दन म्हात्रे, सेवादल क्षेत्रीय संचालक ललित दळवी, प्रफुल्ल मांडवकर, संत nirankari चॅरिटेबल फाउंडेशनचे शशिकांत परब, हितेंद्र काटे यांच्यासह स्थानिक प्रबंधक उपस्थित होते. विशेष म्हणजे या तिसऱ्या सिमेंट नाला बंधाऱ्याची लांबी 110 फूट असून उंची 2 मीटर इतकी आहे. यामध्ये 1.2 कोटी लिटर पाणी साठवण्याची क्षमता असणार आहे. 23 फेब्रुवारी हा बाबा हरदेव सिंहजी महाराज यांचा जन्मदिवस आहे. nirankari बाबा हरदेव सिंहजी महाराज यांच्या सानिध्यात संत nirankari मिशनने आध्यात्मिक जागृतीद्वारे जगाला प्रेम, दया, करुणा, एकत्व यासारख्या दिव्य भावनांशी जोडून भिंतीविरहित जगाची संकल्पना साकार केली. बाबाजींनी भक्तांना आध्यात्मिकतेबरोबरच मानवता व प्रकृतीची कर्तव्य भावनेने सेवा करत राहण्याची प्रेरणा दिली. वर्तमान समयाला हेच कार्य सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज सातत्याने पुढे घेऊन जात आहेत. या निमित्ताने आज महाराष्ट्रासह देशभरात nirankari मिशनच्या माध्यमातून स्वच्छता अभियान, नेत्र तपासणी व मोफत मोतीबिंदू ऑपरेशन व वृक्षारोपण कार्यक्रमांचं आयोजनही करण्यात आलं होतं.